अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. तुम्हा सगळ्यांचं आपल्या चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत आहे. आज मी तुम्हाला घोर कष्ट उद्धार स्तोत्रम किंवा अघोर कष्ट उद्धार स्तोत्रम या दिव्य अशा स्तोत्राबद्दल माहिती सांगणार आहे. सगळ्यात आधी मनुष्य जातीला प्रश्न पडतो, ही सेवा का बरं करायची, तर त्याच्याबद्दलची आज माहिती आहे. आता स-, सगळ्यात आधी तर ही सेवा करून काय मिळणार आहे, कारण आपल्याला फलप्राप्ती फार महत्त्वाची असते. आम्ही सेवा तर करत असतो, पण कुठल्या सेवेला किंवा कुठल्या याला काय फलप्राप्ती आहे. जसं तुम्ही, अ, प्रत्येक वेळेस कमेंट करत असता की ताई दुर्गा सप्तशती ग्रंथाचं प्रत्येक अध्यायाची काय फलश्रुती आहे आम्हाला सांग, किंवा अवघी गुरुचरित्र, अ, पारायणाची प्रत्येक अध्यायाची काय फलश्रुती आहे. कारण अर्थात आपलं, आपलं असं असतं की मग एवढाच अध्याय वाचते. मला त्यांना सांगायचं आहे की जर तुम्ही सगळे अध्याय वाचले तर तुमचे सगळं कल्याण होणार आहे. प्रत्येक अध्यायाची एक फलश्रुती असते. त्याच पद्धतीने घोर कष्ट उद्धार स्तोत्रम अतिशय दिव्य अनुभव देणारं हे स्तोत्रम आहे. आता याचा अनुभव बऱ्याच स्वामी भक्तांनी घेतला आहे, त्याचा पण मी तुम्हाला माहिती सांगणार आहे. व्हिडिओ सगळा बघा म्हणजे तुम्हाला तुमच्या सगळ्या प्रश्नांची उत्तर मिळतील. सगळ्यात आधी घोर कष्ट उद्धार स्तोत्रम किंवा अघोर कष्ट उद्धार स्तोत्रम. आता काही ठिकाणी आपण जेव्हा पुस्तकात बघतो तेव्हा घोर कष्ट उद्धार स्तोत्रम आहे, तर काही ठिकाणी अघोर कष्ट उद्धार स्तोत्रम. घोर कष्ट उद्धार म्हणजेच काय, आयुष्यात आलेल्या जे काही कष्ट आहे त्याचा उद्धार करण्यासाठी. उद्धार करणं म्हणजे काय, तर त्याचा त्या कष्टातून सुटका मिळण्यासाठी, त्या कष्टाचा जो काही त्रास आहे त्यातून मार्ग मिळण्यासाठी ही सेवा केली जाते. ही सेवा का केली जाते? सगळ्यात आधी बऱ्याच कमेंट्स येतात की ताई माझी मुलगी माझ्याशी बोलत नाही, माझा नवरा माझ्याशी बोलत नाही, मला नांदायला जायचं आहे पण तो मला घेऊन जात नाही, किंवा एखादा आपला जवळचा व्यक्ती काही कारणाने जर आपल्यापासून तो लांब गेला आहे, किंवा खोटे आरोप तुमच्यावर लावलेले आहे. ह्या कलियुगात सगळ्या गोष्टी खोट्यानेच चालतात. तुम्ही कितीही सत्यवादी असलात तरीही तुम्हाला प्रत्येक वेळेस ते प्रूफ करून द्यावं लागतं आणि खोट्याचं सगळं चालतं, पण आपण खरे असल्यावर आपल्या बऱ्याच गोष्टीचा त्रास सहन करावा लागतो. तर एखाद्या वेळेस जर तुमच्यावर खोटे आरोप लावले आहे, तुमच्यावर जर खोटा गुन्हा दाखल केला आहे, पण तुम्ही खरे असाल तरच, आणि जर तुम्ही खोटे असाल आणि जर तो समोरचा व्यक्ती खरा असेल तर तुम्ही कितीही सेवा केली तर तुम्हाला याचं फळ मिळणार नाही. कारण आपण जगाला सांगण्यासाठी मी किती खरा आहे असं सांगत असतो, पण स्वतःच्या मनाला माहिती असतं की माणूस किती पाण्यात आहे. म्हणून तुम्ही जर खरे असाल तर, आणि जर तुमच्यावर जर कोणी आरोप प्रत्यारोप केला असेल, जर तुम्हाला कोणी त्रास देण्याचा प्रयत्न करत असेल, शारीरिक असो, मानसिक असो, आर्थिक असो, की अवघी, अ, बऱ्याच वेळा असं होतं. आता, अं, आमच्याच एका स्वामी परिवारातल्या मावशींचा अनुभव आहे. सुनेचा जरा त्रास होता, म्हणजे सुनेने, अ, सासऱ्यावर गुन्हा दाखल केला होता आणि त्यांना अटक होणार होती, आणि जो गुन्हा अजिबात तो चुकीचा होता, त्यांनी असं काहीच केलं नव्हतं. पण आजकाल बऱ्याच वेळा असं होतं की कायदा महिलांच्या बाजूने असल्यामुळे कधी कधी त्याचा चुकीचा वापर पण केला जातो आणि आपण बऱ्याच वेळा ते बघतो. प्रत्येक वेळेस महिला चुकते असं नाही, पण प्रत्येक वेळेस महिला बरोबर असते असं पण नाही. मी एक स्वतः महिला असून तो अनुभव मी प्रत्यक्षात पाहिला आहे, ऐकला आहे.
आता घरातले छोटे मोठे वाद होते, तर त्यांचा वाद नवऱ्याशी होता, पण त्यांनी सासऱ्यांचं पण नाव टाकलं आणि एकदम एक चुकीचा गुन्हा किंवा चुकीचा आरोप त्या सासऱ्यांवर केले, जे काका अतिशय देव माणूस होते त्यांच्यावर त्यांनी तो आरोप केला. आणि ना अशा वेळेस त्या बिचाऱ्या केंद्रात आल्या आणि त्यांनी सांगितलं की माझ्या नवऱ्याची काही चुकी नाहीये, तरीसुद्धा त्यांच्यावर असा आरोप लावण्यात आला, काहीतरी सांगा, काहीतरी सांगा. तर घोर कष्ट उद्धार स्तोत्रम हे अतिशय छोटं स्तोत्रम आहे ते, तर याची त्यांना रोज एकावन्न वेळा सेवा करायला लावली. रोज एकावन्न वेळा पठण करायचं, शक्यतो एका बैठकीतच पठण करायचं. आता तुमचे खूप सगळे प्रश्न आहेत, त्याचं उत्तर नंतर देते, पण तो अनुभव तुम्हाला सांगते. तर जेव्हा त्यांना एकावन्न वेळा रोज त्या मावशींना पठण करायला लावलं, अव अवघी आठ दहा दिवस झाले त्यांनी ती सेवा सुरू केली. आणि काय झालं अचानक जेव्हा कोर्टात त्या महिलेला सादर केलं तेव्हा तिच्यात काय तो आमूलाग्र बदल झाला, तर ती बोलली की नाही, माझ्या सासऱ्यांनी असं काहीच केलं नाहीये, त्या रागाच्या भरात मी त्या सासऱ्यावर चुकीचा आरोप लावला. थोडक्यात काय, घोर कष्ट उद्धार स्तोत्रम अतिशय आणि खूप जास्त दिव्य देणार, दिव्य अनुभव देणारं हे स्तोत्रम आहे. तुमच्यावर पण जर असा चुकीचा आरोप कोणी केला असेल, जर तो तुम्हाला कोणीतरी पाण्यात बघत आहे, तुम्हाला जर कोणी त्रास देत आहे, शारीरिक, आर्थिक, मानसिक, किंवा तुम्ही खरे आहात, तुम्हाला माहिती आहे, तरी सुद्धा तुम्हाला जर कोणी त्रास देण्याचा प्रयत्न करत असेल की किंवा ताई माझी मुलगी माझ्याशी बोलत नाही, माझा मुलगा माझ्याशी बोलत नाहीये, तो मला आई म्हणून सुद्धा हाक मारत नाही, माझ्याशी तो बोलत नाही, असं जर तुमच्यावर असेल किंवा किंवा आहे ना आपत्कालीन संकट म्हणतो आपण की बाबा आता बघा कधी कधी काय होतं ना की समोरचा दारू पिऊन गाडी चालवतो, आपली चुकी नसताना पण तो आपल्या गाडीला ठोकतो आणि सगळं आपल्यावरच येतं. किंवा कधी कधी असं होतं की तुमची चुकी नसताना पण तुमच्यावर आरोप लावला आहे, तुमच्यावर कोणीतरी काहीतरी त्रास देत आहे तुम्हाला, शारीरिक, आर्थिक, मानसिक, असं जर अपघाती जर तुम्हाला किंवा जर म्हणजे अचानक जर तुम्हाला संकट ओढवून आलं आहे तर त्या त्याच्यासाठी घोर कष्ट उद्धार स्तोत्रम खूप जास्त प्रभावी आहे. तर ही सेवा तो तुम्हाला आधी अनुभव सांगितला की ही सेवा काय करायची असते. आता ही सेवा कशी करायची ते तुम्हाला सांगते. जर या सगळ्या अडचणी जर तुमच्या आयुष्यात असतील, अडचणीचा प्रकार पण बघा की आयुष्यात, संसारिक आयुष्यात इतक्या प्रकारच्या अड अडचणी असतात, त्याच्यातील सगळ्यात महत्त्वाची की आरोप प्रत्यारोप, मानसिक त्रास, एखाद्याची हॅरॅसमेंट करणं, कंपनीमध्ये सुद्धा कंपनीमध्ये सुद्धा काही चुकी नसताना पण त्रास होणं, तर आहे ना अशा वेळेस सुद्धा तुम्ही ही सेवा करू शकता. तर बघा घोर कष्ट उद्धारांची स्तोत्रमची सेवा रोज एकावन्न वेळा तुम्हाला पठण करायची असते. जर तुम्ही ह्या अडचणीत असाल तर एका बैठकीतच करायची आहे आणि खरं तर एका बैठकीतच करायची आहे ती सेवा. कुठल्याही दिवशी म्हणजे अगदी आज जरी केलं किंवा उद्या गुरुवार आहे, उद्यापासून जरी तुम्ही सेवेला सुरुवात केली, नित्यसेवा महत्वाची बरं का. आता ते नित्यसेवेवर आपण उद्या बोलूयाच, पण आता सांगते नित्यसेवा महत्वाची आहे रोज.
तर एकावन्न वेळा एका बैठकीतच करायचं. आता घोर कष्ट उद्धारम ताई स्तोत्रमची मांडणी करायची का, स्वतःचे एक पुस्तक आहेत का? तर बघा, गुरुचरित्र ग्रंथातील चौदावा अध्यायाचं जर कोणाकडे पुस्तक असेल, अठरावा अध्यायाचं कोणाकडे पुस्तक असेल तर त्याच्या पाठीमागे किंवा सुरुवातीला घोर कष्ट उद्धारम स्तोत्रम असं दिलेले आहे. ते रोज तुम्हाला पठण करायचं आहे. संस्कृतमध्ये आहे, ताई आम्हाला लिहिता वाचता येत नाही, मग अशा वेळेस काय करायचं? मग ज्यांना येतं त्यांच्याकडनं करून घ्या, किंवा तुम्ही यूट्यूबला इतका वेळा ऐका, इतका वेळा ऐका की ते तुमचं पाठ होऊन जाईल. यूट्यूबला पण आहे आणि काही जास्त अवघड नाही आहे. हे तुम्हाला रोज एकावन्न वेळा पठण करायचं आहे, मांडणी करायची गरज नाही. आणि अगदी ज्यांच्याकडे चौदावा अठरावा अध्यायाचं पुस्तक नाही आहे, गुगल सर्च करायचं घोर कष्ट उद्धार स्तोत्रम, त्याची एक काय म्हणतात स्क्रीनशॉट काढायचा आणि मग ते रोज वा वाचायचं. थोडक्यात काय, मोबाईलमध्ये पाहून पण तुम्ही वाचू शकता. पण जर स्वतःकडे तो पुस्तक असेल तर पुस्तकात, कारण काय होतं ना, मग शंभर वेळा कोणाचा तरी फोनच येतो, कोणाचा तरी मेसेज येतो, मग आपलं दुर्लक्ष होतो. म्हणून ते मो मोबाईलमध्ये बघूनच असं वाचू वाटत नाही. नाहीतर मग डायरेक्ट फ्लाईट मोडवर करावा आणि मग तुम्ही सेवेला सुरुवात करू शकता. एका बैठकीत करायचं आणि खूप छोटं आहे ते. श्रीपाद श्रीवल्लभ त्वम सदैव श्री दंता अस्मदाही देवादिदेव भवग्राह्य क्लेश हरिं सुकृते, हे त्याची सुरुवात आहे. तर हे सगळं वा हे तुम्हाला एकावन्न वेळा वाचायचं आहे. सगळं तुम्हाला रोज एकावन्न वेळा. मग आता बारा ते साडेबारामध्ये सेवा करायची नाही, अवघी तुम्ही दिवसभरात कधीही सेवा करू शकता. संध्याकाळी केली तरी हरकत नाही, पण बारा ते साडेबारामध्ये हा दत्त महाराजांचा भिक्षेचा टाईम असल्यामुळे आपल्याला कुठलीही दत्त संप्रदायातली कुठलीही सेवा बारा ते साडेबारामध्ये तुम्हाला करायची नाही आहे. तर हे घोर कष्टोद्धारम एकदम दिव्य अनुभूती देणारं आहे. अवघी आता काय होतं तुम्हाला सांगू का, आयुष्यात आता हे संकट नाही बरं का, कधीतरी आपल्याला भीती वाटते बघा. म्हणजे आता हे आयुष्य इतकंही झालं ना की नवरा जर कधी घराच्या बाहेर पडला, तो सतत चिंतेत आहे, विचारात आहे, काहीतरी त्याला त्रास, कुठला तरी त्रास त्याला जाणवतो आहे. मग अशा वेळेस मनात खूप खंत लागते. किंवा कधी कधी बघा, मुलाने एकदा जरी फोन रिसीव्ह नाही केला, दोनदा नाही केला, मुलीने नाही केला, तर आपला जीव घाबरतो, बापरे हिने फोन का नाही केला, रिसीव्ह काही झालं असेल का, अवघे नवऱ्याने जरी नाही केला तरी घाबरतो आपण. म्हणून ना, आणि नित्यसेवेमध्ये घोर कष्ट उद्धार स्तो स्तोत्रमला तुम्हाला एक मिनिटं सुद्धा लागणार नाही आहे. अगदी पाऊण मिनिटात, म्हणजे एक मिनिटाच्या पण आधी तुमचं ते वाचून होईल. नित्यसेवेमध्ये तुम्ही फक्त ॲड करा, बघा काय फरक पडतो. अवघी ज्यांना आता बारावा गुरु लागला आहे किंवा आठवा गुरु लागला आहे असं असेल किंवा कुठलाही गुरु असेल तरीसुद्धा घोर कष्ट उद्धार स्तोत्र मी तुम्हाला काय सांगितलं की पाऊण तास, मॅक्झिमम एक मिनिटं लागतं तुम्हाला ते वाचायला, एक मिनिटं. आता हे ज्यांना ज्यांना हे एकावन्न वेळा वाचायचं आहे त्यांना वेळ लागणार आहे, पण ती सेवा पण तेवढी प्रभावी आहे. तुम्ही विचार करा, जर एकावन्न वेळा तुम्ही घोर कष्ट उद्धार स्तोत्र वाचत आहे तर कितीतरी जर तुमच्यावर असं संकट आलेलं आहे, तुम्हाला मार्ग मिळेल, तुम्हाला नक्की मार्ग मिळेल. आणि हे इतकं प्रभावी आहे. आणि जेव्हा हे कोणी वाचतं ना तर नित्यसेवेमध्ये ते त्याच्या समावेश करूनच घेतो की नाही आता मला नित्यसेवा करायची आहे तर माझ्या नित्यसेवेमध्ये मी हे रोज पठण करणारच. तर हे घोर कष्ट उद्धार, आता जसं जो तुम्हाला मी सांगितलं की ताई नवरा नांदायला नेत नाही आहे किंवा नवऱ्याने मला वाईट टाकलाय, चुकीचा आरोप, अवघी नवऱ्याने सुद्धा मला चुकीचा आरोप लावला आहे, तरी सुद्धा तुम्ही ह्या घोर कष्ट उद्धार स्तोत्रमची सेवा करू शकता. कारण कालचा अनुभव जेव्हा मी दुसऱ्या चॅनलवर टाकला, एक दोन कमेंट्स आल्या की ताई माझ्यावर केस म्हणजे मला नांदायचं आहे, नवरा मला घेऊन जात नाही आहे, तरी तुम्ही तुम्ही घोर कष्टोद्धार स्तोत्रमची सेवा तुम्ही करू शकता, तुम्ही सात गुरुचरित्राचं पारायण तुम्ही करू शकता, नक्कीच तुम्हाला या सेवेचा अनुभव येतो. बघा माझ्या मनात दुःख आहे, माझ्या आयुष्यात खूप दुःख आहे, पण माझ्या मनात महाराजांबद्दल विश्वास आहे, माझं चांगलं होणार, तर तोच विश्वास तुम्हाला सेवा करायला भाग पाडतो. आता हे करत असताना ज्यांच्यावर एकावन्न दिवसाची जर तुम्हाला संकल्पयुक्त सेवा करायची असेल तर तुम्हाला काय करायचं आहे, मांसाहार कडकडीत वर्ज्य, मांसाहार करायचा नाही. हो, तुम्हाला ब्रह्म एक संकल्पयुक्त असेल तर ब्रह्मचर्याचं पालन करा. जर आता इतकी अडचणी असल्यावर तर लोक पालन करणारच, तर तुम्हाला ब्रह्मचर्याचं पालन करायचं आहे. नित्यसेवेमध्ये जर तुम्ही रोज पठण करणार असेल तर ब्रह्मचर्य पालन करायची गरज नाही, पण जर तुम्ही बाकीच्या वेळेस जर तुमची संकल्पयुक्त सेवा असेल, जर तुम्ही ह्या अडचणीत असाल तर रोज एकावन्न वेळा पठण करत असताना आणि देवासमोर बसूनच करा. ताई मी ट्रॅव्हलमध्ये करू का इकडे नाही, संकल्पयुक्त सेवा ना देवा म्हणजे देवासमोरच करायची असते. आता ज्याला अडचण असते तो वेळही काढतो आणि त्याला कुठल्या शंका उद्भवत नाही. इतक्या वेळा वाचू का, जर एकावन्न वेळा सांगितलं आहे तर एकावन्न वेळाच तुम्हाला ते वाचायचं आहे. या पद्धतीने खूप दिव्य अनुभव देणारे हे स्तोत्रम आहे. बरेच स्वामी भक्त रोज न चुकता घोर कष्टोद्धारम स्तोत्रम पठण करता. आता खूप काही मिळावं, अगदी करोडपती व्हावं असं नाही, पण जो मानसिक त्रास आहे ना तो खूप जास्त प्रमाणात कमी होतो. तर झालेली सेवा महाराजांच्या चरणी मी रुजू करते आणि आजचा व्हिडिओ इथेच थांबवते. आवडला असेल तर लाईक शेअर सबस्क्राईब करा. भेटूया परत अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.